मुलांच्या स्पर्धा परीक्षेची तयारी करून घेण्यासाठी तसेच मुलांच्या सामान्य ज्ञानात भर पडण्यासाठी उपयुक्त व्हिडिओ. चला तर मग सुरू करूया. पहिला प्रश्न, मनोहर जोशी हे महाराष्ट्राचे कितवे मुख्यमंत्री होते? पर्याय पाहूयात. ए 11वे, बी 12वे, सी 13वे, डी 14वे. उत्तर आहे बी 12वे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री होते. 2, मनोहर जोशी यांनी खालीलपैकी कोणते पद भूषवले नव्हते? पर्याय ए मुंबई महापौर, बी लोकसभा सदस्य, सी लोकसभा अध्यक्ष, डी भारताचे गृहमंत्री. आणि उत्तर आहे डी भारताचे गृहमंत्री ते नव्हते. तिसरा प्रश्न, महाराष्ट्र बैलगाडा शर्यतीचे अध्यक्ष कोण होते? पर्याय ए रामदास तडस, बी अरुण लखानी, सी अजित पवार आणि डी पंढरीशेठ फडके. उत्तर आहे डी पंढरीशेठ फडके. पुढचा प्रश्न, जगात सर्वाधिक मतदारसंघ कोणत्या देशात आहेत? पर्याय पहा. A Bharat, B America, C Russia, D चीन. आणि उत्तर आहे ए भारत या देशात. पुढचा प्रश्न, देशातील पहिले लोकसभा सभापती कोण होते? पर्याय पाहूयात. A Shivraj Patil, B Manohar Joshi, C Sumitra Mahajan, D Ganesh Vasudev Mavalankar. उत्तर आहे पर्याय डी गणेश वासुदेव मावळंकर. तुमच्यासाठी एक सुंदर कोडे, अशी कोणती गोष्ट आहे जे मे मध्ये असते पण डिसेंबरमध्ये नाही, ते आगीत आहे पण पाण्यात नाही? कमेंटमध्ये याचं उत्तर करायचं आहे. चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या विद्यार्थ्यांना, मुलांना स्पर्धा परीक्षा आवड निर्माण होण्यासाठी हे नक्की शेअर करा. आपल्या मित्रांना सुद्धा शेअर करा, सबस्क्राईब करा.